नमस्कार मैत्रिणींनो, गणपती जवळ येत आहे, त्यासाठी ukadiche modak करूया. चला मग कसे करणार आहे ते बघूया. एक वाटी तांदूळ आणि थोडासा एक चमचा साधा पोह्याचा साबुदाणा टाकलाय भिजत. थोड्या वेळ 2 तास तांदूळ भिजून घेतलेत मी. छान मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया त्याला, एकदम बारीक काढायचे. बारीक काढल्यानंतर चाळणी गाळून घेऊया. एखाद्या साबुदाण्याचे वगैरे राहिले कण वगैरे तर निघून जातात चाळणी वाटे, एकदम बारीक बारीक खाली पडून जातं. बघा असा छान पीठ काढून घेणार आहे मी. एकदम बारीक दळलेत मी आणि जे काही राहिलं असं साबुदाणा वरती निघून जाईल. त्यासाठी अर्धी वाटी पाणी घेतलंय. गरम झाल्यावर थोडंसं अर्धी वाटी दूध टाकूया. एक वाटी घेतली आहे. छान उकळून घेऊया. थोडंसं मीठ टाकले चवीपुरतं, थोडं तूप पण टाकले आणि जे पीठ गाळून घेतलेलं आहे ते टाकून मस्त त्याची खिशी घेऊन घेऊया. छान एकजीव होतं असं फेटून घेतल्यावर. बघा चमच्याने पण करून घेते मी. मस्त झाले आहे. घट्ट गोळा करून घेऊया. जेवढा घट्ट होत नाही तोवर परतून घेऊया त्याला. छान छान आल्या, पातळ मस्त झालं. आणि इकडे खोबरं घेतलंय थोडंसं ओलं खोबरं, थोडंसं परतून घेऊया त्याला आणि नंतर गूळ टाकूया. छान एकजीव करून घेऊया त्याचा गूळ वितळूस तर. वरतून थोडीशी खसखस, विलायची पूड, विलाई पावडर टाकले आणि थोडीशी काजू बदाम आणि थोडीशी चारोळी मिक्स करून या चमच्याने ते. खसखस थोडी भाजून घ्यायची. एकजीव झाला आहे ते. पीठ भिजून थंड झालंय थोडंसं पीठ, थोडं तूप लावून हाताला छान गोळा करून घेऊया. छान मस्त गोळा झाल्यावर आणि छोटे छोटे पानं लाटून घेऊया. जास्त पातळ बी नाही, जास्त जाड पण नाही राहू द्यायचे.
छोटे छोटे मोदकाच्या आकाराचे प्लेट देऊया त्याला. सारण भरून घेऊया. जेवढे बसन तेवढं टाकूया त्यामध्ये. जास्त सारण असल्या मोदक छान लागतात खायला. 2 चमचे बसले साधारण. असे करून घेणार आहे तयार मी 5-7. एका वाटीच्या पिठामध्ये 7 किंवा 6 होता आणि छोटे साईजचे केले तर जास्त पण होता. थोडंसं त्याला केसर लावून घेऊया. पाणी उकळायला ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये मी. केसरचे एक एक काडी लावून घ्यायची त्याला छान. थोडंसं पान ठेवायचं करतेस मी. त्याच्या मोदक ठेवून घेऊया. असं पान किंवा कपडा पण चालतो. मस्त दिसतंय बघा. हाताने केलेले वेगळे, साचेचे वेगळेच राहतात. ताट झाकून 5-10 मिनिटं वाफ आणून घेऊया त्याला. पटकन वाफ येते. तांदळाच्या खिशी घेतलेले आहे ना आपण, बघा मस्त झाले तर छान. केसर पण वितळा आणि वरून असा साजूक तूप घालायचं आणि गरम गरम खाऊन बघा. घरी नक्की करून बघा, खाऊन बघा आणि कमेंटमध्ये सांगा ukadiche modak कसे झाले आहे.